छगन भुजबळ जेव्हा बोलतो तेव्हा पार्टी बोलते. मुनगंटीवारांनी मते मतांतरे करण्याची आवश्यकता नाही. आम्ही त्यांना विचारून जागा मागणार नाही, तर दिल्लीतील भाजपच्या लोकांशी बोलून जागा घेऊ, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ यांनी सुधीर मुनगंटीवारांच्या टीकेचा समाचार घेतला. मनमाड येथे नांदगाव येवला मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सोडण्यात आलेल्या पंचवटी अयोध्या आस्था एक्सप्रेसला झेंडा दाखवण्यासाठी आले असता ते बोलत होते. अजून निवडणुकीची ट्रेन बुकिंग झाली नाही, तेव्हा ठरवू nashikच्या जागेची बुकिंग करायची की नाही. ओबीसी आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर माझं लक्ष असते, त्यामुळे मनमाड व नांदगाववर माझं लक्ष आहे. राजकारणात माझे दुश्मन व विरोधक नाही, केवळ मते मतांतरे असतात, अशा शब्दात आमदार सुहास कांदे यांना चिमटा घेतला. तसेच आम्ही महायुतीत दहा ते बारा जागा मागितल्या आहे. शिंदे गट आमच्यासारखेच आमदार आहेत, त्याप्रमाणे आम्हाला जागा मिळाव्यात अशी मागणी केली आहे, असेही यावेळी भुजबळ म्हणाले.
येवला, लासलगाव आणि नांदगाव, मनमाड, nashikचे सुद्धा बऱ्याच लोकांची अशी मागणी होती की आम्हाला अयोध्येला जायचं आहे रामाच्या दर्शनासाठी, प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी. सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण सगळ्यांनी जा, तुम्ही एकत्रित जा आणि एकत्रित परत या. nashikची सुद्धा मागणी आहे, पण दुसरी ट्रेन जी आम्हाला मिळाली होती, परंतु वेळ कमी होता, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक कोण कोण येणार त्या प्रत्येकाला पास दिला जातो, नाव पास सगळं छापील असतं आणि तो शेवट इथे परत येईपर्यंत तो गळ्यात ठेवायचा आहे, जेणेकरून जे आहे ट्रेनमध्ये जेवण खाणं वगैरे सगळं त्यांना फ्री मिळणार आहे, झोपणं वगैरे, तिथे सुद्धा बस वगैरे फ्री, राहणं फ्री, तिथलं जेवण फ्री आणि परत येईपर्यंत तो पास आहे. तर आता हे सगळं करायचं म्हणजे वेळ लागतो ना कार्यकर्त्यांना, म्हणून आता nashikची ट्रेन जी आहे पुढे नंतर व्यवस्था करणार आहोत वेगळी अशी एक nashikची आणखी ट्रेन सोडणार.
सर, आपण कधी अयोध्येला जाणार?
आता काम सुरू आहे. आता माझ्या आमची पत्नी पण जी आहे ती म्हणते मला जायचं आहे, पण ती आता सध्या थोडी तब्येत तिची बरी नाही, बरी वाटली की मग आम्ही पंकज वगैरे विचार कर नंतर.
nashikच्या ट्रेन
माझं हे पार्टीचं मत आहे, वैयक्तिक मत नाही. छगन भुजबळ जेव्हा बोलतो तेव्हा पार्टी बोलतोय काय, त्यामुळे मुनगंटीवारांना याच्याबद्दल काही मतप्रदान करण्याचं काही कारण नाही आहे. अर्थात तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते सांगणारच आहे.
सर, किमान
काय मुनगंटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत.
जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत, दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक, ते चर्चा करून जे आहेत त्या जागांचा जो आहे वाटप होईल.
किमान
माझं संपूर्ण महाराष्ट्र आणि देशावर लक्ष केंद्रित आहे, काळजी करू नका. काय आता ओबीसीच्या माध्यमातून मी देशभर सगळीकडे जात असतो, फिरत असतो, बोलत असतो, भाषण करत असतो. काय राजकारण nashik जिल्हाच आपला आहे, काय त्यामुळे nashik जिल्ह्यातील सगळ्या जेवढ्या तालुका आहे त्या सगळीकडे आमचं लक्ष असतं, तुमच्यावर लक्ष असतं.
सर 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 तुमचे जे मुख्य विरोधक
आम्ही सांगितलंय दहा बारा जागा आम्ही मागितलेल्या आहेत. साधारणपणे आम्ही सांगतो किंवा शिंदे गटाने आमचे आमदार जे आहेत सारखेच आहेत, त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार खासदारच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे, ते आम्ही बोलतो. नाही, अजून त्याची ट्रेन बुकिंग झालेली नाही आहे. ती बुकिंग होईल ट्रेनची काय त्यावेळेला पण बघू कोण त्याच्यामध्ये बसवायचं ते.
साहेब साहेब.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी नैवेद्य बिद्री, मनमाड.